नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. हवामान विभागाकडून सतर्क रहा असा इशारा देण्यात आला आहे. राज्यात पुढील 5 दिवस धोधो बरसणार पाऊस. तर या 4 जिल्ह्यांना हवामान विभागाकडून देण्यात आला आहे रेड अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. हवामान विभागानं राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. पुढील 5 दिवस राज्यात जोरदार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. हवामान विभागाने आज पालघर, रायगड, भंडारा, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर कोकण आणि विदर्भातील वर्धा तसेच नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा Orange Alert देण्यात आला आहे. विदर्भातील इतर जिल्हे म्हणजेच पुणे, नगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. उत्तर बंगालच्या उपसागरावरील कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावाखाली कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाट क्षेत्र, विदर्भ आणि गंगीय पश्चिम बंगालमध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच दरम्यान मुंबईसाठी पुढील 3 ते 4 तास हे अतिशय महत्त्वाचे असून मुंबईसह इतर परिसरात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. 27 जुलै रोजी विदर्भात ऑरेंज अलर्ट तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 4 दिवस मुंबईत जोरदार पावसाची शक्यता आहे. यामुळे नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेणे गरजेचे आहे. उथळ ठिकाणी पाणी साचत असल्यानं त्या समस्येवर तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होते आहे. भारतीय हवामान विभाग म्हणजेच IMDने हा अंदाज वर्तवला आहे. 27 जुलै रोजी मुंबईतील हवामान सर्वसाधारणपणे ढगाळ आकाश आणि मुसळधार पावसाचे वातावरण राहील. तसेच रविवारी संपूर्ण विदर्भ, कोकण, धाराशिव आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आला आहे. चंद्रपूर, गोंदिया, पालघर आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील 16 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
IMD rain alert जारी करतो तेव्हा त्याचा अर्थ एखाद्या विशिष्ट भागात अतिवृष्टी, मुसळधार पाऊस किंवा ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असते. ज्या भागांमध्ये कोणत्याही क्षणी नैसर्गिक आपत्ती येण्याची शक्यता असते तेथे ऑरेंज अलर्ट देण्यात येत असतो. ऑरेंज अलर्ट असेल तेव्हा नागरिकांनी आवश्यक कामासाठीच घराबाहेर पडण्याच्या सूचना दिल्या जातात. हवामान खात्याकडून अनेक शहरांना बऱ्याच वेळा येलो अलर्ट देण्यात येतो. याचा अर्थ म्हणजे शहरांमध्ये नैसर्गिक संकटाची शक्यता असते. यामुळे नागरिकांच्या जनजीवनावरही परिणाम होऊ शकतो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.